शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी, कापूस बाजारावर तेजीत येणार. सिंधी कापूस बाजारावर, काटोल कापूस बाजारावर, उमरेड कापूस बाजारावर, हिंगणघाट कापूस बाजारावर, आर्वी कापूस बाजारावर, भिवापूर कापूस बाजारावर पुन्हा एकदा कापूस बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. CCI अंतर्गत आता मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू झाली आहे. त्याचप्रमाणे आयात शुल्क लागू केल्यामुळे आता समुद्र मार्केट असेल, भिवापूर मार्केट असेल, सावनेर कापूस मार्केट असेल, काटोल कापूस मार्केट असेल, सिंधी सेलू कापूस मार्केट असेल, या सर्व कापूस मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. आता किती कापूस बाजारभाव वाढला, कोणत्या बाजारपेठेमध्ये किती बाजारभाव आहे, या सर्वांची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून आपण रोजच्या रोज 100% ॲक्युरेट बाजारभाव देत असतो. आपण जे बाजारभाव घेत असतो ते APMCच्या संकेतस्थळावरून सरकारी आकडेवारीनुसार घेत असतो. यामध्ये थोडासा प्लस मायनस असू शकतो प्रायव्हेट बाजारपेठेमध्ये. सध्याचा जो अकोट असेल, अकोला असेल, मानवत असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, सरासरी दर 80-84 रुपयापर्यंत आपल्याला जायला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस 90 रुपयाचा आकडा सुद्धा पार करणार आहे. कारण बाजारामध्ये जर बघितलं तर आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. जो चांगल्या क्वालिटीचा कापूस आहे याच्याकडे व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहे. कारण जानेवारीनंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यामध्ये 100% बाजारभाव वाढणार आहे. याची कुणकुण व्यापारी वर्गाला लागली आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये आपल्याला आता सध्या तेजी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी अजून जर थोडा दिवस स्टॉक करून ठेवला तर 100% कापसाच्या बाजारभावाचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. पहिलं मार्केट आहे, या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे पारशिवनी कापूस मार्केट. 1190 क्विंटल अवकाले 7000 ते 8200 रुपये पारशिवनीचा आजचा कापूस मार्केट रेट. सरासरी दर 70 ते 82 रुपयापर्यंत पारशिवनीचा आजचा कापूस मार्केटचा अपडेट रेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण बघितलं सावनेर मार्केट 3302 क्विंटल अवकाले 7000 ते 7980 रुपये सावनेर कापूस मार्केटचा सरासरी दर 70 ते 80 रुपयापर्यंतचा सावनेर कापूस मार्केटचा अपडेट रेट. घाटंजी मार्केट 1730 क्विंटल अवकाले 7000 ते 7950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. घाटंजी मार्केट सरासरी दर 70 ते 79.5 रुपये. सिंधी सेलू 1340 क्विंटल अवकाले 7000 ते 8450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सिंधी सेलू मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी वर्धामध्ये 1321 क्विंटल अवकाले 7000 ते 8290 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. वर्धा मार्केट सरासरी दर 70 ते 82.90 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं भद्रावती मार्केट आहे, या ठिकाणी 8050पर्यंत, पारशिवनी 8000पर्यंत, घाटंजी 8200 8300 रुपये, उमरेडमध्ये सुद्धा 8200 रुपये, काटोलमध्ये 7900 ते 8100पर्यंत बाजार. वर्धा 8300 पर्यंत बाजाराचे अपडेट. वरोरा शेवगाव 8050, बार्शी टाकळी 8010, घाटंजी 8200 रुपये, सावनेरमध्ये 7900 पर्यंत बाजाराचे अपडेट आहे. त्याचप्रमाणे समुद्रपूर 8150, जालन्यामध्ये 8010 रुपये, हातगाव तामसा 8060 रुपये, धामणगाव रेल्वेमध्ये 8050 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. वणी शिंदोलामध्ये 8060, वरोरामध्ये 8050 रुपयापर्यंत बाजार आहे. किल्ले तारूरमध्ये 8000 रुपयापर्यंत बाजार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.